रुपा, येतो मी वावरातून.
थांबून जा बरं, 2 मिनिट थांबून जा. हे डब्बे डुब्बे घेऊन जा बरं वावरात. घरात इथं ठेवा तिथं ठेवा, हा हाता हातात हाता हातात येते काम अन धंदा. बिनफालतू घरात कचरा कायले पाहिजे, घेऊन जा तिकडे वावरात.
राहू दे ना, घरीच काहून नाही राहू देत? हा वावरात कोणतं काम आहे म्हटलं डब्बेचं? डब्बे न डुब्बे घरीच ठेव ना या पोत्यात भरून. हा लवा लोखंड टीन टप्परवाला येईन तर विकून टाकजो.
अहो किती दिवसाची ठेवून राहिली मी डब्बे, कधी वर ठेवा कधी खाली ठेवा. हा इथं उचलून तिथं ठेवा, तिथं उचलून तिथं ठेवा. हा हाता हातात हाता हातात काम नाही वाढत काय? हा यायचं काम नाहीये, नेऊन ठेवून द्या. येईन तेव्हा येईन. आता लवा लोकन टिन टप्परवाला किती दिवसाची वाट पाहून राहिली मी. येईन तर विकून टाकन, येईन तर देऊन देईन, येतच नाही.
येईन तवा येईन, पण वावरात नेऊन करू काय म्हटलं? हा वावरात काय कचरा करतो तू? वावरात आता ते खोपडीत हा बसा उठा लागते, इचू काट्याचा वावरात बी कचरा नाही पाहिजे. हा राहू दे ना, घरीच राहू दे, एखाद्या कोमट्यात सुमडीत भरून ठेवून दे आणि वर टाकून दे तिकडे सज्जावर.
बरं ठीक आहे, तशीच करतो, सज्जावर ठेवून देतो.
नाही तर काय मग, काय इथं ठेवा आणि तिथं ठेवा करा लागते. हा एका ठिकाणी ठेवत जाय आणि डबके डुबके पाण्याच्या बॉटला हे ते जमा करून ठेव, जेवढं टप्पर प्लास्टिक जमा होते तेवढं. हा न विकून टाकजो मग, जेवढे रुपये होईन तेवढे 5-10.
5-10 नाही हो, 5-10 रुपये होते का? जास्त होते ना. आता तेलाचीच बॉटल विकतो म्हटलं तर 10 आणि 15 रुपये या बॉटलचेच देईन, आणि हे डबकी आहे तर डबकीचे 30 रुपये देईन. आणि काय 10-15 रुपयाच आहे काय ते? 50, 60, 70 रुपये आरामात येते.
राहू दे ना तर मग घरीच राहू दे. पाय म्हटलं 8-10 दिवस वाट, येईन तर येऊन जाईन.
बरं ठीक आहे, वाट पाहतो, जा मग तुम्ही वावरात.
हो हो.
चाल गड्या, हे डबक्या डुबक्या काय प्लास्टिकचे पूर्ण भरभूर करून ठेवून देतो सज्जावर.
लोहा आणा, लोखंड आणा, टीन आणा, टप्पर आणा, रद्दी आणा. लोहा आणा, लोखंड आणा, टीन आणा, टप्पर आणा, रद्दी आणा.
अरे आताच रुपा म्हणत होती प्लास्टिक घेऊन जा वावरात, अन पाय बरं आलेच हे काकाजी. काय काकाजी, हा कुठं गेले होते म्हटलं एवढ्या दिवस आले नाही तुम्ही?
कुठं नाही, कुठं जाणार आहे कामधंदे सोडून.
लय दिवसाबाद आले तुम्ही आमच्या गावात.
हो आता तुमचं गाव दूर पडते आणि पाण्या पावसाचे दिवस आहे, त्याच्यानं येत नाही मी. आता या 2-3 दिवसापासून उघाड आहे, तर चला म्हटलं एक चक्कर मारावं आता तुमच्या गावाले.
हा काय चांगलं केलं ना आले तर तुम्ही. घरी जा म्हटलं, घरी आहे डब्बे डुब्बे तर घेऊन घे जा मग.
बरं बरं जाईन ना. हाय काय बाई घरी आहे?
हो हो घरीच आहे ना, घरीच आहे ते, तर जा तर तुम्ही आवाज दे जा, घरीच आहे ते.
बरं बरं ठीक आहे ना, आता जातो मी तिकडेच जाऊन राहिलो.
हो हो येतो मग काकाजी.
कुठं कामाला चालला काय?
नाही नाही, वावरात चाललो, वावरात जातो म्हटलं.
असं असं जाय मग. लोहा आणा, लोखंड आणा, टीन आणा, टप्पर आणा, रद्दी आणा. हाय काय बाई, भंगार हाय काय?
हो काकाजी हाय ना, भंगारी आहे आणि रद्दी आहे म्हटलं. तर काय किलो घेता, किती रुपये किलो घेता रद्दी?
रद्दी काय 15 रुपये किलो.
काय काकाजी, सगळे भाव वाढते आणि तुमचेच भाव नाही वाढवत काय तुम्ही? हा, 15 रुपये किलो कमी नाही होत काय 15 रुपये किलो?
बरं ठीक आहे, 5 रुपये जास्त घेऊन घेजो. हा घे 20 रुपये किलो. किती काय मग रद्दी?
आहे ना काकाजी, 2 किलो आहे रद्दी.
हा काय तो घेऊन ये ना बाई, मग घेऊन ये इथंच.
काय काकाजी, आता तेवढं मोठं ओझं घेऊन येऊ काय मी? तुम्हीच ये ना घरा इकडे.
काय बाई, 2 किलो जास्त वजन झालं काय? हा वजन किती आहे म्हटलं? 2 किलो. 2 किलोले वजन म्हणत असते काय? जा ना बाई घेऊन ये ना.
एक काम करा काकाजी, तुम्ही आता तिकडे शिवून राहिले ना तर घरी ये जा, तोपर्यंत आणखी पाहतो मी काही प्लास्टिकचे डब्बे डुब्बे हे ते तुम्हाला येपर्यंत काढून ठेवतो मी. हाय लय डब्बे जमा करून ठेवले तुमच्यासाठी. हे लेकरं हा काही काही आणते दुकानातून खाते, काही डब्बे डुब्बे प्लास्टिकचे, तर ते लय सारे जमा केले मी ना.
हा काय ठीक आहे ना, काढून ठेव मग, येतो मग मी तिकडे.
हो या, पण भाव घेऊ बरोबर लाव जा बा.
हो हो बरोबर लावतो मी, काढून तर ठेवतो.
ठीक आहे ना.
लोहा आणा, लोखंड आणा, टीन आणा, टप्पर आणा, रद्दी आणा. लोहा आणा, लोखंड आणा, टीन आणा, टप्पर आणा, रद्दी आणा.
रिंकू, बुवा येणार होते ना? आ शनिवारी येतो मी, रविवारी येतो मी, हा आलेच नाही. आजचा तर सोमवार आला, नाही आले. नाही नाही येत म्हणे आता, अजून रक्षाबंधनला नाही येईन काय, त्याच्यानं म्हणे सुट्टी भेटते नाही भेटत, त्याच्यानं आताच नाही येत म्हणे मी, पुढच्या हप्तीच येईन म्हणे, तर शुक्रवारी येईन तर येईन. अच्छा अच्छा, हो हो, शुक्रवारची रक्षाबंधन आहे है ना. हो, तर त्याच्यानं म्हणे अजून आज येईन म्हणे, आज सोमवार, मंगळवार, बुधवार, अजून काय 2-3 दिवसासाठी जाईन काय, त्याच्यानं म्हणे आता 2-3 दिवस इकडेच थांबतो म्हणे मी, आणि शुक्रवारी काढतो म्हणे मी शुक्रवारची सुट्टी आणि येतो म्हणे, मग राहीन म्हणे 3-4 दिवस, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार. असं असं त्याच्यानं नाही आले ना. हो हा काय मला असं वाटलं का कायचा राग गिग आला काय गड्या म्हटलं, बुवाले येतो येतो म्हणत होते आणि आले नाही. नाही आई, राग नाही आला, त्याच्यानं नाही आले ते रक्षाबंधनच्या आनं. असं असं चांगलं आहे ना, येऊन राहिले तर इथंच मस्त संग मग रक्षाबंधन बनवणं होते, नाहीतरी तिकडे एकटेच आहे ना ते. हो त्याच्यानं म्हणे इथं येतो म्हणे मी रक्षाबंधन करायला. असं येऊ दे ना, येऊन राहिले तर येऊ दे.
लोहा आणा, लोखंड आणा, टीन आणा, टप्पर आणा, रद्दी आणा.
आजी चाल ना पटकन, मला ते टीन टप्पर काढून दे ना, हाय ना आपल्या घरी, काढून दे बरं डब्बे डुब्बे, मी विकून टाकतो आजी.
विकून टाकता? कुठं विकतं? आ कोणाला विकतं टीन टप्पर?
आजी ते भंगारवाले आप्पा आले ना आपल्या गावात, माहित नाही काय तुले? काढ ना लवकर लवकर, काय काय आहे तर दे बरं माझ्याजवळ, मी नेतो विकाले.
मी नेतो विकाले, मोठा शायना आहे रे तू. आ तुले काय, घे बाबू 5 रुपये घे आणि जाय घरी. आ तुले समजते काय, ठगवन ना तुले.
नाही ना आजी, नाही ठगवत ना मले, दे ना पटकन काढून, काय काय आहे तर दे बरं पटकन डब्बे डुब्बे.
एक काम कर, आईले म्हणा दिवाणच्या अंदर मी ना एक हिरव्या कलरची पन्नी आहे, हा तर त्याच्या सगळं सामान आहे, प्लास्टिकचे डब्बे डुब्बे हे ते एका पन्नीत भरून ठेवले आहे मी, तर जाय तू आईले काढून मग.
मी नाही जात आजी, तूच चाल ना. आईले नाही माहित आहे, तुलेच माहित आहे कोणती हिरवी थैली होय का पन्नी होय, तर तूच पाहिजो. चाल बरं पटकन काढून दे ना मले.
काय रे बसाव तर बसू नाही देत, आजी आजी कामच सांगत राहतं. बरं चाल देतो तुले काढून.
हो चाल ना मग पटकन चाल ना.
हो ना आता हाय ना गावात, चालले काय ते आप्पा कुठं? हा गावातच आहे.
चाल ना तर मग पटकन.
बरं धर बरं रिंकू याले. हा नाव नाही बसू देते, हा घरी राहते तर आजी ना आजी. हा काय सकाळून शाळा आहे काय माहिती याची आज मले परेशान कराले.
झाली काय आजी तू बातच परेशान झाली काय? जमते मस्त आलो मी खेळून, आतापर्यंत तर बाहेरच होतो.
हो तेच तर म्हटलं ना, खेळण्यातच राहत जाय ना तू. हा दिवसभर खेळण्यात राहत जाय आणि मी तुझ्या मांग मांग घुमतो मग, कुठाय रे गणून, कुठाय रे गण्यान, कुठाय रे गणेश. हा तुझ्या मांग घुमतो मी गावभर तुले पावाले.
घुमाच लागते आजी, घुमल्यानं व्यायाम होते. हा मायानं तुया व्यायाम होते ना मस्त चालण्या चालण्याचा. हा किती व्यायाम करून देतो मग मी, किती चांगला आहे मग तुझ्यासाठी, हाय ना.
<laughs> पाय हो रिंकू असा बोलते मले या. हा व्यायाम होते म्हणते, बरोबर आहे नाही, चालण्या चालल्यानं बी व्यायाम होते ना, बरोबर आहे त्याचं. चांगलं आहे रे गण्या, चांगला आहे, व्यायाम होते आईचा. जाय मग आई काढून दे त्याला डब्बे डुब्बे काय आहे तर. हो हो पकड मग याले, चाल शायन्या वानाचा चाल काढून देतो. ह्या दोघी जणी कुठे गड्या, लय वेळच्या दिसून नाही राहिल्या. मावशी संग गेल्या तर नाही घरी? काय माहित, मावशीनच नेलं असन संग, मावशी आली होती मग आणि हो मावशीच्याच घरी गेले असन. फोन लावून पाहू काय मावशीले, हाय का नाही आहे तर अजून कुठं गावात आहे.
हॅलो, हा रिंकू बोल ना.
मावशी या दोघी जणी तुझ्या संग आल्या काय?
नाही हो, माया संग तर नाही आल्या. काहून कुठं गेल्या?
काय बोलता मावशी, घरी नाही आहे?
नाही ना हो, घरी कायले आहे त्या, घरी तर नाही आहे. हा मी तर एकटीच आली, त्याले नाही आणलं बा दोघीले. हा कुठं गेल्या दोघी जणी?
माहित नाही ना मावशी, मी लय वेळचं लक्षच नाही त्याच्यावर. मी म्हटलं गेला बा तुझ्या संग, त्याच्यानं मी नाही लक्ष नाही दिलं आणि आई नाही लक्ष नाही दिलं. माहित नाही कुठं गेल्या तर, किती वेळच्या गायब आहे पण त्या दोघी जणी, कुठं कोणाच्या घरी गेल्या आणि कुठं खेळून राहिल्या काही माहीतच नाही. आईले सांगतो मग आता मावशीच्या घरी नाही आहे म्हणून, पाठवा लागन पावाले या दोघी जणीले, नाही तर निघून जाईन अजून कोणीकडे.
हो हो पाठवून देजो ना शांताबाईले. हा दोघी जणी कुठं गेल्या काय गेल्या गायब झाल्या म्हणा, कोण नेलं न काय नेलं दोघीले तर जाय म्हणा पटकन पावाले. हा किती वेळ झाला, हा 1-1.5 घंटा झाला आणि आत्ता तुले चेवाला काय? हा कुठं गेल्या कुठं गेल्या?
तसं नाही मावशी, आ तू आली होती तर मला असं वाटलं का तू ना नेलं बा दोघीले. आपण कन्फर्म नाही माहित होतं का तुझ्या संग गेल्या का नाही गेल्या, फक्त असं वाटलं मला का तू ना नेलं बा. तू गेली तेव्हा मी घरात होती आणि ह्या दोघी जणी अंगणात खेळून राहिल्या होत्या. तू या संग बोलल्या त्या, काय काय बोलल्या काय नाही, थोडा थोडा आवाज ये मले. आणि तू गेली आणि त्याही गेल्या, मग कुठं गेल्या आणि काय गेल्या तर त्याच्यानं म्हटलं का गेल्या असन बा मावशीच्या घरी. आणि आता तू म्हणतं का तुझ्याजवळ नाहीये.
नाही ना, माझ्याजवळ नाही आहे त्या.
खरं खरं सांग ना मावशी, खरं खरं सांग ना.
<laughs> अव मायाच घरी आहे त्या दोघी जणी, गंमत करून राहिली मी. हा मायाच घरी आहे, खेळून राहिल्या. परी घरी चालतं काय? मम्मीचा फोन आला. हा बोलावते ना रिंकू. हा चालतं काय घरी?
नाही नानी, इथंच खेळतो मी, इथंच खेळू दे.
पाय व रिंकू काय म्हणते तुझी पोरगी, इथंच खेळतो म्हणते, नाही म्हणते तिकडे येवाले.
खेळून राहिल्या काय तर?
हो इथंच आहे ना दोघी जणी, मस्त माया संग आल्या. हा घरी आल्यावर पोहा बनवला त्याच्यासाठी. हा दोघींनी पोहा खाल्ला ना आता मस्त खेळून राहिल्या.
अरे वा, मस्त सेवा चालू आहे मग दोघी जणीची.
हो ना, करा लागते ना.
बरं पाहिजे मग, खेळते तोपर्यंत खेळू दे आणि मग आणून देजो, नाही तर मग आईले पाठवण.
आणून देईन ना, मीच आणून देईन. कायले पाठवतं शांताबाईले, आणून देईन मीच.
बरं बरं ठीक आहे मग मावशी.
हो हो ठीक आहे मग, ठेव मग रिंकू फोन.
हो मावशी.
बाई परी लक्ष्मी चालता काय घरात? हा घरात चालता काय? चला.
नाही नानी, खेळू दे ना आम्हाला, इथंच खेळतो आम्ही.
बरं खेळा मग, इथंच खेळा. हा कुठं जाऊ नका, नाही तर मग अजून रिंकूचा फोन येईन मले. हा कुठं गेली परी न कुठं गेली परी.
नाही नानी, आम्ही कुठंच नाही जात, इथंच खेळतो अंगणात.
बरं बरं खेळा मग, खेळा.
रिंकू ताई आल्याच नाही या दोघी जणी? नाही ना वहिनी, आल्याच तर नाही, मावशी जास्त घरी आहे. तुम्हाला माहित होतं काय गेल्या तर? हो माहित होतं ना, मायाच तर समोर गेल्या दोघी जणी. हा दोघींनी हात पकडून नेलं ना, मी येतो नानी, मी येतो आजी, दोघींनी नेलं. हा काय मला वाटलंच तरी का मावशी संग गेल्या, आणि मावशीले फोन लावला तर मावशी म्हणते आल्याच नाही दोघी जणी, मला नाही माहित म्हणते कुठं गेल्या तर. मी म्हटलं खरंच गळ्या म्हटलं कुठं गेल्या आणि काय गेल्या, पाहा लागन म्हटलं आता यायले. <laughs> मजाक करत असन तुमच्या संग. हो मजाक करून राहिल्या होत्या. घरी गेल्या म्हणते, मस्त मावशीनं पोहा बनवला दोघी जणीसाठी, पोहा गिवा खाल्ल्या दोघींनी आणि मस्त खेळून राहिल्या आता. आणि घरी जाता काय तर नाही म्हणते, इथंच खेळतो म्हणते नानी परी. हो आता घरासमोर जागाच आहे ना खेळाले, तर खेळून राहिले असन, खेळू द्या मग आणून देईन थोड्या वेळानं. हो खेळू द्या ना आता, पोहा गिवा खाल्ला म्हणते त्यानं, खेळू द्या. आणि काय रे पार्थ, हा याले झोप नाही लागत काय आता? नाही आज नाही झोपला तो, आज मस्त खेळून राहिला. हा गोष्टी सांगते है ना बाबा? सांग ना, आज नाही झोपला तर रात्री झोपू देईन मग मस्त रात्रभर. हा नाही तर रात्रीनं जागं ठेवते आणि दिवसानं झोपते. रात्री गी मस्त झोपला पण तो, रात्री चांगली झोप गेली त्याची, त्याच्यानं आता त्याला झोप नाही लागून राहिली दिवसानं. आज रात्री मस्त झोपन मग. चांगलं आहे ना रिंकूताई. हा याची सवय मोडाच लागते ना. हा सवय मोडाच लागते याची, नाही तर रात्रभर पा त्याला झुला द्या, घुमवा, हा परेशान करून ठेवते. <laughs> हो मोडाच लागते ना त्याची सवय, मोडाच लागते. नाही तर काय मग, दिन तर दिन, 8 दिवस तर दिन. हा पण 8 दिवसात त्याची सवय बदलते. हो 8 दिवसात तर सवय मोडून जाईन त्याची. नाही तर काय मग. अमाय आई किती वेळची गेली, याले लवा लोकन काढून देतो म्हणे टेन टप्पर, अजून आलीच नाही. हाय ना तिकडे. गण्या गेला काय?
जातो नाही आता.
लोहा आणा, लोखंड आणा, टीन आणा, टप्पर आणा, रद्दी आणा.
काकाजी कमी झाले ना तेवढे. हा रद्दी म्हटलं 2 किलो पेक्षा जास्त आहे. हा तुम्ही मला 40 रुपये दिले, अजून 5 रुपये पाहिजे मला.
बरोबर आहे ना बाई, बरोबर आहे. आता पहिलेच तर 15 रुपये किलो आहे. हा पण तुले मी ना 5 रुपये जास्त दिले.
नाही नाही काकाजी, 15 रुपये नाही आहे, 20 रुपयेच आहे. हा आता सगळेचे भाव वाढून राहिले आणि तुम्ही 15 रुपये 15 रुपयेच म्हणता. हा 5 रुपये पाहिजे तुमच्या ऐकून. आणि ते तेलाची डबकी तर दिली तुम्हाला. हा त्या डबकीचे तर 10 रुपये होत होते.
दिले ना बाई, डबकीचे पैसे दिले तुले 10 रुपये.
हो डबकीचे दिले, पण रद्दीचे द्या ना 5 रुपये. काहून बा असे करता, कंची मारता तुम्ही? हा द्या ना 5 रुपये द्या.
बरं घे बा घे, नाही तर जाऊ नाही देशील मले समोर. घे घे 5 रुपये घे आणि जाऊ दे मले.
मग 5 रुपयात काय नाही हो, लय काही होते. हा 5 रुपये सोडा नाही लागत म्हटलं, 5 रुपये काय 1 रुपया बी नाही सोडा लागत.
हो ते तर आहे. घे धर तू ये 5 रुपये धर.
बरं द्या.
लोहा आणा, लोखंड आणा, टीन आणा, टप्पर आणा, रद्दी आणा. लोहा आणा, लोखंड आणा, टीन आणा, टप्पर आणा, रद्दी आणा. बाई रुपाली हाय काय घरी? रुपाली हाय का नाही आहे भटे? बाई रुपाली नसन घरी, जाऊ दे, समोर जातो.
अरे काकाजी तुम्ही इथं आणि मी पा तुम्हाला तिकडे पावायला गेलते, तुमचा आवाज आला तर मी म्हटलं आले गड्या म्हटलं भंगारवाले काकाजी.
हा काय मला भेटला होता ना सुनील, रस्त्यानं भेटला होता. म्हणे दादा म्हणे काकाजी हाय म्हणे डब्बे डुब्बे तर दे जा म्हणे आवाज, घरीच आहे म्हणे आज.
हा काय सांगितलं नाही ताई ना?
हो भेटला ना सुनील, भेटला रस्त्यानंच, माझ्या संग बोलला की लय दिवसाबाद आले काकाजी, कुठं गेलते काय गेलते, आणि मग सांगितलं त्यानं दादा म्हणे आज घरीच आहे म्हणे रुपा.
हा काय आजच मी ना डब्बे डुब्बे काढून ठेवले, त्याले म्हटलं होतं का घेऊन जा म्हणून वावरात, तर तेच माहित म्हणते राहू दे ना म्हणते, भंगारवाले येईन तर विकून टाकजो म्हणते, वावरात कायले न्यायला लावतं मले. अन पा बरं, अन आज तुम्हीच आले.
चांगलं आहे ना मग, हा चांगली गोष्ट आहे ना, आलो मी तर. आण ना मग काय काय आहे तर घेऊन ये.
हो आणतो. पाहून घ्या काकाजी, बारीक सुरीक डब्बे डुब्बे सगळेच आहे. तर किती किलो असेल?
बाई 1 किलो इथं नाही आहे हे. हा एका किलोली लय लागते म्हटलं प्लास्टिक.
काय बोलता, 1 किलोही नाही आहे?
नाही नाही, 30 रुपये देतो मी, 30 रुपयाचं सामान आहे हे.
नाही नाही काकाजी, लय कमी होते ना 30 रुपये. हा पाण्याची पिवळी डबकी आहे, तेलाची डबकी आहे, हा 2 डबक्या जास्त पकडले तर 10-10 20 रुपये तसेच होते. हा 50 रुपये द्या म्हटलं, 30 रुपये नाही बा, 30 रुपये द्या न तर राहू द्या मग.
काय बाई याच्यातही भाव करायला लागते काय? हा याच्यातही भाव करता काय म्हटलं?
करा लागते ना काकाजी, बरोबर आहे, मी काय जास्त नाही म्हणून राहिली. हा तेलाची डबकी आहे त्याचे 10 रुपये, आणि एक अजून ते पाण्याची डबकी आहे, हा पिवळी डबकी त्याचे 10 रुपये झाले 20 रुपये. आणि हे बाकी चिल्लर चाल्लर सामान, हे बारीक डबके आहे डुबके आहे, याच्या अलगच आहे ते.
बरं ठीक आहे बा, ठीक, 40 रुपये घेऊन घे.
नाही नाही 40 नाही काकाजी, 50 रुपये द्या, 50 रुपयाचं सामान आहे बा ते.
ठीक आहे घेऊन घे. लोहा आणा, लोखंड आणा, टीन आणा, टप्पर आणा, रद्दी आणा.
काकाजी ह्या टप कितीचा घेता?
टप काय बाबा दाखव.
अमाय काय झालं रे? हा टप काऊन विकून राहिला? चांगलाच आहे तो टप.
नाही नाही काकू, फुटलाय तो, खालून फुटलाय, पाणी जाते. तर आजी म्हणे विकून टाक.
अरे पण वाडो बुडव करायला चांगला आहे ना. हा शेण टाकाले कामी देईन. हा शेण टाकणं होते ना त्यानं, कायले विकत? विकशील तर किती रुपये देईन? 10 न 20 रुपये.
काकाजी किती देता म्हटलं?
त्या टपचे काय बाबू? 20 रुपये देईन मी, 20 रुपये.
एवढ्या मोठ्या टपचे 20 रुपये. हा आणि विकत घ्यायला जा तर 100 रुपये आणि 150 रुपये. हा घ्यायच्या वेळेस महाग आणि आपण विका तर 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये. हा लय कमी झाले ना 20 रुपये काकाजी.
बाई फुटला टप आहे तो. हा 20 रुपये देतो बाबू मी, घेतो काय 20 रुपये?
गण्या राहू दे तो टप, विकू नको. हा शेण टाकाले कामी पळन बरं. हा चांगलाच टप आहे, पाणी जाते. हा शेण थोडी सांडणार आहे त्या टपातून. घेऊन जाय, वापस घेऊन जाय टप. असे चांगले चांगले भांडे विका लागते काय? हा ह्या कामी नाही तर दुसऱ्या कामी लावून द्या लागते. हा चालले चांगले चांगले भांडे घेऊन, काही नाही झालं त्या टोपलेले. जाय बरं घेऊन जाय प्लास्टिकचा टप, चांगलाचा चांगला नवीन असा आहे. हा पाणी जाते म्हणून काय झालं, काही वाढवणं होते त्याच्यात. हा वाढव बुडव करायला चांगलं आहे, शेण टाकायला चांगलं आहे. गहू साफ करायला म्हटलं तर गहू ठेवणं होते त्या टोपलीत, तांदूळ ठेवणं होते. हा काय नाही ठेवणं होत. हा शेंगा भरपूर करून ठेवणं होते. जाय घेऊन जाय, 20 रुपये घेऊन काय करतं? हा 20 रुपयात भेटून राहिला काय टोपलं?
काय झालं बाई, काय म्हणते तो पोरग?
काही नाही काकाजी, 20 रुपये नाही पाहिजे म्हणते, 50-60 रुपये पाहिजे म्हणते.
नाही नाही बाई, तेवढे नाही देत ना मी.
हो तर राहू द्या ना मग, नाही देत तर गेला तो घरी. द्या ना मग तुम्ही माहित पैसे देऊन द्या.
हो घे ना बा, देतो ना तुले, घे 50 रुपये घे.
अमाय रुपा <laughs> गेला काय भंगारवाला? हो मावशी गेला ना, गेला आताच गेला.
कुणीकडे गेला तो?
इकडे समोर गेलाय तो मंदाताईच्या घरा इकडे.
ह्या गण्या म्हणते काकून मना केलं म्हणते मला विकाले.
हो मी म्हटलं कायले विकून राहिला टप. हा खालून फुटलाय ना मावशी, तर शेण टाकाले कामी येईन, शेण टाकाले कामी येईन, नाही तर मग चारा देत जा, गौंडा ढेप आहे. हा काही गाईलाच चारा देणं होते त्या टोपलीत. हा नवीनचा नवीन टप आहे एवढा चांगला, हा मोठा टप आहे ना, आणि तो म्हणते 20 रुपये देईन म्हणते. हा आता 20 रुपयात भेटून राहिला का ह्या टप? हा आता तुम्ही मार्केटमध्ये जाण घ्याले, हा तुम्हाला म्हशीले चारा देणार आहे ते, हा गाईले ढेप देणार आहे ते, तर हे टोपली वापरा ना. हा चांगलीची चांगली टोपली, काही वाढवणं होते. हा गहू शेंगा, आता वावरात बरबटीच्या शेंगा आहे, भुईमुगच्या शेंगा आहे, हा वावराच्या कामी लावा. असं थोडी आहे का पाणीच भरता येते म्हणून त्याच्या. हा पाण्याच्या कामी नाही येत तर दुसऱ्या कामी लावायचं. हा आपलं डोकं चालवायचं. हे असे 20 रुपयासाठी 30 रुपयासाठी विका नाही लागत. हा मी तर एकदम जे कामी नाही आहे तसेच भांडे विकतो मी, नाही तर जे कामी इकडच्या तिकडे लावून टाकतो मी. जुगाडू वाले बरोबर आहे, मी बरोबर जुगाड लावतो.
अमाय हो रुपा, म्हणून गिनून तर बरोबर राहिली तू. हा आता वावरात भुईमुंग आहे तर भुईमुंग उपडायच्या वेळेस पाहिजेच टोपल्या टापल्या भुईमुंग ठेवाले.
भुईमुंग आहे, मक्का आहे, बरबटी आहे, हा काही ठेवणं होते टोपलीत.
हो हो, बरोबर बोलली हो तू. आणि ह्या आजी देणं, आजी देणं, नेतो मी, नेतो मी. जाय म्हटलं, घेऊन जाय. राहू द्या, काही विकू नका. 20 रुपये घेऊन काय करता, घेऊन जा वापस. मीच ते एवढे मोठे प्लास्टिकचे डबक्या डुबक्या विकले तर मले म्हणे 20 रुपये देतो आणि 30 रुपये देतो. मी म्हटलं 20 आणि 30 रुपये द्या तर द्या म्हटलं माया डबक्या डुबक्या इकडे माझ्याजवळ. तर मग म्हणे ठीक आहे, घे म्हणे 50 रुपये. हो हो, आपल्या जवळून तसेच करते. हा, 10 आणि 20 रुपये देऊन देते आणि तिकडे जाऊन हा भंगारवाल्याजवळ चांगल्या मोठ्या दुकानात महागानं विकते मग. नाही तर काय मग. चाल मग बा, घरी जातो मी. बरं बरं, जा मग. ने रे बाबू गण्या, घेऊन जाय ते टोपले.
हो काकू.
लोहा आणा, लोखंड आणा, टीन आणा, टप्पर आणा, रद्दी आणा. लोहा आणा, लोखंड आणा, टीन आणा, टप्पर आणा, रद्दी आणा.
काकाजी, लोहा काय किलो घेता?
लोहा काय बाई, 35 रुपये किलो.
हा काय, चला ना मग घरी, लोहा आहे माझ्या घरी. चला म्हटलं घेऊन घ्या.
बरं बरं, येतो ना.
लोहा आहे आणि अजून काही डबक्या डुबक्या आहे तर चला म्हटलं पाहून घ्या.
बरं बरं, काढून ठेव ना, काढून ठेव, हं, येतोच मी.
लवकर या ना, मला आता बाहेर जावाचं आहे, त्याच्यानं मी तुम्हाला बोलावाले आली. लय वेळची वाटच पाहून राहिली होती, येईन काकाजी, येईन काकाजी, आलेच नाही तुम्ही तिकडे. त्याच्यानं मग चाल म्हटलं मीच जातो आणि बोलावून आणतो काकाजीले. चला म्हटलं, मला बाहेर जायचं आहे.
असं असं, चाल मग चाल. काढून ठेव ना तू सामान काय काय आहे तो, लोहा आहे, रद्दी आहे, हा प्लास्टिकचे डब्बे डुब्बे असन तेही चालते.
हो, काढूनच ठेवलाय मी, फक्त चला तर तुम्ही.
बरं बरं, येतो येतो. लोहा आणा, लोखंड आणा, टीन आणा, टप्पर आणा, रद्दी आणा.
थांबा काकाजी, 2 मिनिट थांबा, मी पटकन जातो आणि घेऊन येतो. आणि दोन खुर्च्या बी आहे तुटल्या त्या, तर किती द्यान तुम्ही?
घेऊन घे ना, एका एका खुर्ची ते 10-10 रुपये.
नाही, 10 10, 20-20 रुपये दे जा.
बरं, घेऊन तर येतो, घेऊन ये.
हो, आणतो. चला मग मित्रांनो, आता मी भंगार आणतो आणि भंगार विकतो बा. काही खुर्च्या आहे, डबक्या डुबक्या येते, काढून ठेवल्या, विकून टाकतो. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या नवीन भागात. आपला रोजचा टाइम तोच, सायंकाळी 7:30 वाजता. आणि सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तर नवीन व्हिडिओ आहे भंगारचा. चला मग कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू सायंकाळी 7:30 वाजता नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.